या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी दोन माणसं दिसत आहेत त्यांच्याकडे नीट लक्ष द्या, ती काय करतात ते बघा. मेडिकलमध्ये आल्यानंतर आता ते मेडिकलमध्ये आले आहेत. त्याच्यानंतर दुकानदार उठला आहे, त्यांनी कॅडबरी मागितली. ओके, कॅडबरी आता देईल तो. त्यानंतर त्याने 500 रुपये त्याला दिले. ओके, 500 रुपये घेऊन झाल्यानंतर तो बाहेर आला आहे. ह्या माणसाकडे लक्ष द्या ज्याच्या डोक्यावर टोपी आहे तो. 500 रुपये त्याने ड्रॉवरमध्ये टाकले ना आणि कॅडबरी त्याच्या हातामध्ये आहे. ओके, कस्टमरच्या. त्याच्यानंतर आता सुट्टे रुपये त्याने दिले उरलेले. कॅडबरी फॉर एक्झाम्पल 100 रुपयाला वगैरे असेल, 400 रुपये परत दिले त्याने. ओके, आता बघा पुढे काय करतो तो हातच्या लागीने. ते कॅडबरी इथं नको म्हणून सांगतो. 100 रुपये त्याला परत दिले नाही आहे त्याने. आता हातचलाखी करून 100 रुपये तो खिशामध्ये टाकेल. हा बघा, ते डाव्या हाताने खिशामध्ये टाकलेत त्याने. आता कॅडबरी परत रिटर्न देईल तो दुकानदाराला, त्याला नको असेल आणि दुसऱ्या दुकानात त्याला कॅडबरी घ्यायची असेल. हा बघा, जाताना रिटर्न देईल कॅडबरी तो. कॅडबरी त्याने घेतली नाही आहे. तो म्हणतो की मला या दुकानातली पसंत नाही, दुसऱ्या दुकानात जाऊन घेतो. आता 500 रुपये त्याच्याकडनं मागेल, तो परत देईल. पण दुकानदाराने त्याला 400 रुपये दिले आणि ते त्याने परत दिलेच नाहीत.